हा दोन एकरचा प्लॉट, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरीमध्ये. बाजूला ज्या दोन फार्म हाऊस आहेत मोठे मोठे, ते तुम्हाला दिसत असतील. झूम करण्याचा प्रयत्न करतोय. लाईटचं कनेक्शन आहे प्लॉटमध्ये. दोन फार्म हाऊस आहेत, रोडला लागून जागा आहे. दोन एकरचा हा प्लॉट आहे. पूर्ण स्टेप बाय स्टेप असे टेबल्स टेबल बोलता येईल याला, वर्कर्स जागा. जागेला फ्रंटेज कमीत कमी सत्तर मीटरचा फ्रंटेज आहे डांबरी रोड.